काल अडीच तीन वाजता रिझल्ट लागला आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट म्हणजे मा त्याच माझ्या मित्राचा निशांत देशमुखचा अडीच वाजता फोन आला आणि त्यावेळी मी बकरी कातरत होतो आमच्या सुलत्यांची बकरी कात्रायला चालू होती आणि मी खाण्यात होतो आणि मग मा त्यावेळी मला मित्रांनी सांगली अरे भाई साडेपाचशे पाचशे एकावन रँक आला तुझा रिझल्ट लागणार होती याची कल्पना होती पण मग एकवीसला लागतोय का बावीस लागतोय त्याबद्दल काय माहित नव्हतं पण मग लागून गेला इव्हेंच्युअली तर मग तेच होते की यार की इथं असताना बकऱ्यांच्या सोबतच असताना रिझल्ट लागला हे खूप भारी मला खूप क्षण जाताना राधिका भिडच्या समोरून मला फोन चोरला गेला हाताने काढून घेऊन गेले ऍक्च्युअली आता ही गोष्ट म्हणजे मी घरी आज वाटणार आणि आता सांगितलेलं नाही बापरे त्यांना एवढं सांगितलं मला फोन बंद पडलाय गेल्यावर कोण तू पोलीस स्टेशनला गेलो कोण काय झालं होतं ऍक्च्युअली म्हणजे सुरुवातीला गेल्यानंतर त्यांनी तर आम्हाला काय भावच नाही दिला मला ठीक आहे नॉर्मल सिच्युएशन मला मला आता पोलिसांना सांगायचंय की तुम्ही ज्याची तक्रार घेतली नाही ना तो आता आय पी एस अधिकारी झालाय लक्षात ठेवा सो so, तो नेहमी मला म्हणायचं की भाई काय नाही आहे रे तू जसा आता आहे जसा नॅचरल राहिलास भाई त्यांना तुझ्यासारखी चॅलेंटेड मुलं पाहिजेत यार जे की खूप लोअर सोसायटी मधून आलेत त्यांनी खूप स्ट्रगल केलाय म्हणजे म्हणजे नॅचरल आहे की त्यांनी स्ट्रगल केलाय आणि माझ्या अंगावर पण आता काटावी लागलेत आणि पेपर देऊन मला जा असं कॉन्फिडन्स होतो की सिलेक्शनचं फायनल राहते इंटरव्ह्यू चा कॉल येत आणि नंतर मला समजले की माझा इंटरव्ह्यूचा कॉल तीन मार्कांनी राहिला सो so, ज्यावेळी माझा फॉरेस्टचा रिझल्ट लागला पंधरा दिवस ऍटलीस्ट मी कोंब्यामध्ये गेल्यासारखे होतं की म्हणजे ऍटलीस्ट एक महिना राहिलाय <laughs> आणि म्हणजे आपल्या देशातल्या एका दे डिफिकल्ट एक्झामिनेशनचा इंटरव्ह्यू द्यायला चाललोय <laughs> uh, कोर्ट वगैरे कसं